नमस्कार शेतकरी बंधूंनो, पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता कधी मिळणार याची आतुरतेने वाट पाहणाऱ्या शेतकरी बांधवांसाठी एक दिलासादायक बातमी आलेली आहे. त्यासंबंधित आता तारीखसुद्धा ही जाहीर करण्यात आलेली आहे. पाहूयात मित्रांनो याबद्दल सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, त्याआधी आपणास एक विनंती आहे की आपण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षांना सहा हजार रुपये हे तीन समान हप्त्यामध्ये दिलेले जातात. पण हा आगामी हप्ता विसावा हप्ता एप्रिल ते जुलै दोन हजार पंचवीस या चालू तीन महिन्याचा असणार आहे. एकोणीसवा हप्ता चोवीस फेब्रुवारीला राज्यातील ब्याण्णव लाखाहून अधिक शेतकऱ्यांना मिळालेला होता. पण विसावा हप्ता आता कधी मिळणार याची शेतकऱ्यांना आतुरता लागलेली होती. पण आता पंतप्रधान नरेंद्र मोदी हे येत्या वीस जूनला बिहार दौऱ्यावर जाणार आहेत. यामुळे आता केंद्र शासनाच्या महत्त्वाकांक्षी पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत दिला जाणारा हा आर्थिक सहाय्याचा विसावा हप्ता शुक्रवारी म्हणजेच वीस जून दोन हजार पंचवीस रोजी पात्र शेतकरी बांधवाच्या बँक खात्यामध्ये आता वितरित केला जाणार असल्याची माहिती आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत देण्यात आलेली आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.